Pune महानगरपालिकेची प्रभाग रचना काल जाहीर झाली. त्यानंतर खरं तर प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक जे निवडणूक लढवणारे आहेत त्यांना वेगवेगळे आता त्यांचे मतं पुढे येत आहेत. यातच खरं तर महायुतीचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष Subhash Jagtap माझ्यासोबत आहेत. खरं तर पहिली प्रतिक्रिया, काल प्रभाग रचना जाहीर झाली.
जी प्रसिद्ध झालेली आहे प्रारूप प्रभाग रचना, त्याच्यामध्ये भाजपचा वर्चस्व आहे. आमची अपेक्षा आहे की भाजपने महायुतीचा धर्म पाळला पाहिजे. जरी तुमचे नव्याण्णव नगरसेवक असले तरी आमचे देखील बेचाळीस नगरसेवक आहेत. भाजप हा मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या पुण्यामध्ये, उपनगरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बऱ्यापैकी आहे. जर तुम्ही उपनगरातले जर चार मतदारसंघ धरले, वडगाव शेरी, हडपसर, खडकवासला आणि कोथरूड, या चार मतदारसंघाचे लोकसंख्या पाहिली तर वीस लाख आहे. आणि जुन्या पुण्यामध्ये जे आहे त्याची लोकसंख्या साधारणपणे चौदा लाख आहे, चौदा पंधरा लाख आहे. जुन्या पुण्यामध्ये फारसे विकासाला वाव नाही, विकास कामं करण्याला, पण उपनगरामध्ये मात्र विकासाची कामं करणं फार गरजेचं आहे. याचा विचार करून उपनगरामध्ये साधारणपणे कमीत कमी शहात्तर हजार लोकसंख्येला एक मतदारसंघ होता
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि जास्तीत जास्त ब्याण्णव हजाराला एक मतदारसंघ, दहा टक्के कमी जास्तचा विचार केला तर तर तुम्ही शहात्तर हजार जे आहेत ते खरं उपनगरामध्ये घेतले पाहिजे होते. का तर तिथं नगरसेवकांची गरज आहे, जास्त नगरसेवक असले पाहिजेत, कारण विकासाला वाव तिथं आहे, जुन्या पुण्यामध्ये नाही. पण एकूण प्रभाग रचना पाहिल्यानंतर जुन्या पुण्यामध्ये त्यांनी छोटे घेतलेत आणि उपनगरामध्ये मोठे दिलेत. म्हणजे शेजारीच आपल्या पिंपरी चिंचवड नगरसेवक, पिंपरी चिंचवड महापालिका आहे, या महापालिकेमध्ये एकोणपन्नास पन्नास हजार लोकसंख्येला एक नगरसेवक आहे, तर तेच पुणे महापालिकेमध्ये चौऱ्याऐंशी हजारला एक नगरसेवक आहे. केवढा मोठा असमतोल आहे म्हणजे. आणि जास्त नगरसेवक असले तर शंभर टक्के विकासाच्या कामांना वेग येतो. म्हणजे आज अशी परिस्थिती आपल्याला दिसते की केंद्र सरकारच्या पातळीवर विकासाची घोडदौड चालू आहे, त्या वेगाने आपल्याला पण जावं लागेल. आणि पुणे हे या देशातलं सर्वात वेगाने विकसित होणारं शहर आहे. लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढतीये. आपण आता मी उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, मी पूर्वी माझ्या घरापासून महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जायला, महानगरपालिकेकडे जायला मला बारा ते पंधरा मिनिट लागत होते. आज तोच वेळ मला तीस ते पस्तीस मिनिटं लागतात.
म्हणजे इतकी जटिल वाहतुकीची समस्या निर्माण झालेली आहे पुणे शहरामध्ये. अशा प्रसंगामध्ये तुम्हाला या सगळ्या बाबींचा, या जटिल प्रश्नांचा विचार करून तुम्हाला विकासाचं केंद्रबिंदू हा पहिला महत्त्वाचा मानून तुम्हाला प्रभाग रचना करणं गरजेचं होतं.
तसा काय मुद्दा झालेला नाही दिसतो.
नाही दिसत. विकासाचा केंद्रबिंदू तुम्ही पुणे शहराला मानलं पाहिजे. सत्ता येईल जाईल, सत्तेचा विचार तुम्ही नाही केला पाहिजे.
पण महानगरपालिकेत सत्तेसाठीच भाजपनी सगळे आराखडा प्रारूप आराखडा केला असं वाटतंय का तुम्हाला?
असं एकूण त्या प्रारूप प्रभाग रचना पाहिल्यानंतर तसं वाटतं.
दुसरी गोष्ट अशी की यामध्ये कुठंतरी भाजप आणि शिवसेना तुमचे मित्र पक्ष आहेत त्यांना फायदा होईल अशी सगळी प्रभाग रचना आहे आणि राष्ट्रवादीला कुठंतरी यामध्ये अन्याय होईल अशी उपनगरामध्ये जी प्रभाग रचना त्यावरून दिसते.
भाजपाला अनुकूल वाटती आहे, शिंदे गटाला आहे का नाही मी अजून पाहिले नाही, कारण शिंदे गटाचे साधारण तीन चारच नगरसेवक आहेत, पण दोन नंबरला आम्ही आहोत, बेचाळीस आमचे नगरसेवक होते. त्यामुळं आम्हाला मात्र जे जे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक, त्यांच्या त्याच समस्या होत्या किंवा त्याच तक्रारी आहेत की आमचा प्रभाग आम्हाला म्हणा पाहिजे तसा झालेला नाही, आमच्यावर तो अन्याय झाल्यासारखा वाटतोय. अशा बऱ्याच तक्रारी माजी नगरसेवक प्रमुख कार्यकर्त्यांनी केलेल्या आहेत.
फटका राष्ट्रवादीलाच याचा जास्त बसेल असं या सगळ्या प्रभाग रचनेवरून दिसते.
फटका राष्ट्रवादीला बसेल असं काही लोकांचं मत आहे. म्हणूनच मी म्हटलं की भाजपने महायुतीचा धर्म पाळला पाहिजे. जास्तीत जास्त नगरसेवक महायुतीचे कसे येतील याचा विचार केला पाहिजे त्यांनी नजीकच्या निवडणुकीमध्ये.
खरं तर प्रभाग रचनेला तुम्ही आता आक्षेप घेणार का किंवा दादांकडे काय या संदर्भात अजित दादांकडे तक्रार किंवा काय करणार आहे का?
प्रभाग रचनेला त्या सीमा ज्या आहेत, हद्दी ज्या ठरवलेल्या आहेत, त्या पाहून प्रभाग रचनेला शंभर टक्के हरकती आमचे काही कार्यकर्ते घेणार आहेत.
बरं, या संदर्भात त्या प्रभाग रचना काल जाहीर झाली त्या संदर्भात अजित पवार यांशी चर्चा करणार का तुम्ही?
आम्ही करणार आहोत अजित अजितदादांशी चर्चा.
काय मागणी आहे तुमची, कशी झाली पाहिजे प्रभाग रचना भाजप?
एक आहे की रचना करत असताना ज्या हद्दी आहेत, नैसर्गिक हद्दी, त्या कुठेही त्याचं प्रभाग बदलत असताना त्या तुम्ही पाळल्याच पाहिजेत. सरकारने जे बंधन घालून दिलं आहे नैसर्गिक हद्दीच्या संदर्भात ते पाळलं पाहिजे. आता काही ठिकाणी एकाच झोपडपट्टीचे पण कदाचित वेगळे वेगळे केलेले आहेत, एका वस्तीचे पण, असं करताच कामा नाही. इलेक्शन कमिशनरच्या सूचना आहेत, तुम्ही हे प्रभाग रचना करत असताना काय बेस धरायचा आहे तो बेस ह्यांनी पाळलेला नाही.
भाजपने पूर्णतः हे सगळं राजकारण करून त्यांना हवे तसे प्रभाग रचना करून घेतली.
असं एकूण दिसतंय. भाजपने नजीकच्या निवडणुका पाहूनच त्यांनी त्या रचना केलेली आहे.
नक्कीच आपण पाहतोय की काल पुण्याची प्रभाग रचना जाहीर झाली, त्यानंतर खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत आणि हे राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष Subhash Jagtap होते, त्यांनी सांगितले की यामध्ये भाजपनी पाहिजेच असे त्यांना अनुकूल काही प्रभाग करून घेतलेत आणि त्यामुळे त्याचा फटका त्यांच्या पक्षाला बसणार आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह सचिन जाधव, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.